बुलडाणा लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी प्रचार सभांचा धडाका लावला असून त्यांची प्रचार तोफ प्रतापगड म्हणून परिचित असलेल्या मेहकर मतदारसंघातील सुलतानपूर, जानेफळ, डोणगाव, बेलगाव येथे धडाडली आहे. मेहकर मतदारसंघात त्यांच्या प्रचार सभांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याने विरोधकांचे धाबे दणाणले आहे. आपल्या प्रचार सभेतून त्यांनी महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांना लक्ष्य केले असून त्यांच्यावर ते तुटून पडत आहेत. तर चला बघूया मेहकर तालुक्यात रविकांत तुपकर यांच्या सभांना कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे तो ते. परंतु त्या अगोदर आपण आपल्या हक्काचं YS news channel like आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपण आपल्या हक्काचं YS news channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका.
वर्धेवरून या ठिकाणी आपले किरणभाऊ ठाकरे आलेले आहेत आपल्या प्रचारासाठी सगळी टीम घेऊन. हे पण त्या भागातले फार मोठे शेतकरी नेते आहेत. या किरणभाऊ. आणि गजानन भाऊ अहमदाबादकर कुठे आहेत? गजूभाऊ, गजूभाऊ या. हे वर्धेवरून आले माझ्या प्रचारासाठी, सगळी टीम घेऊन आले. यांचंही वर्धा जिल्ह्यात खूप चांगलं काम आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गजानन भाऊ अहमदाबादकर हे सुद्धा वाशिमवरून आलेले आहेत. नारायण भाऊ विभूते आहेत. संतोष शिंदे ग्रामपंचायत सदस्य आहेत सुलतानपूर, शिवशंकरजी पाटील, रामेश्वरजी कायंदे, भगवानरावजी चेके, अनिलजी लांडगे, राजू भाऊ, केशवरावजी बोरे, भरपूर मंडळी आहे. आता माझ्यासोबत नावं घेण्यामध्ये मला वेळ मी काही खर्च करत नाही, कारण पुढच्या अजून 4-5 सभा शिल्लक आहेत. भावांनो, आपल्या गावामध्ये समोरून बसणार आहे सगळे, कोपऱ्या कापऱ्यात का बसता रे? आपल्या गावामध्ये एवढी मोठी सभा होईल मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून सलाम करतो, तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. इथला कार्यक्रम होता 3 वाजताचा, आता वाजले 6:15. पुढं मला गुरुजी अजून 4 सभा आहेत आणि त्या सगळ्या 10च्या आत संपवायच्या. मला आठवतं एकदा मी 2009-19 इथं प्रचाराला आलो होतो, आठवतं का? मला वाटतं मंदिरात का कुठे होतं? हा, साहेबांच्या प्रचारासाठी ज्या वेळेला आलतो, हा, तेव्हा एकदा माझी सभा इथं झाली होती आणि त्याच्यानंतर मी आज आलो. 22 वर्ष मी जी काही भाषणं केली असतील, सभा केल्या असतील, त्या आंदोलनासाठी, चळवळीसाठी केल्या. पण आज मागच्या वेळेस मी भाषण शिंदे साहेबांसाठी केलं, आयुष्यात पहिल्यांदा स्वतःसाठी भाषण करतोय.
स्वतःसाठी म्हणजे काय, मला खासदार होऊन काही दिल्लीत जाऊन मजा करायची नाहीये भाऊ. आजही महाराष्ट्रभर फिरलो तर राजा म्हणून फिरतो. कोणत्याही गावात गेलो दिनकर भाऊ, 1000 माणसं शेनपड मामा कधीही जमतात, कारण मी सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गणगोत जोडण्याचं काम केलं. सगळ्या जाती धर्माचे लोक कौसरभाई मी जोडले, सब जाति धर्म के लोग मैंने जोड़े. 22 साल मैं घर की तरफ देखा नहीं, मैं बच्चों की तरफ देखा नहीं, मैं बीवी की तरफ देखा नहीं, मैं माँ बाप की तरफ देखा नहीं, मैं रिश्तेदारों की तरफ देखा नहीं. मी फक्त आणि फक्त हा चळवळीचा, शेतकऱ्यांचा, वंचितांचा, कष्टकऱ्यांचा वारसा घेऊन, हा विचार घेऊन मी महाराष्ट्राचा कानाकोपरा भावांनो पिंजून काढला. पश्चिम महाराष्ट्रातलं ऊसाचं आंदोलन असलं तर सगळ्यात पुढे मी 2-2 महिने त्या भागामध्ये राहून काम केलं. ऊसाला भाव मिळवून दिला. 350-400 रुपयाचा ऊसाचा भाव आम्ही आंदोलन करून करून 3500 पर्यंत नेला. लाठ्या काठ्या खाल्ल्या मी पश्चिम महाराष्ट्रात जाऊन. संजू भाऊ एकदा नाही, मी अनेक वेळा अनेक वर्षी गेलो. दुधाचे भाव पडले तर मी पश्चिम महाराष्ट्रात जाऊन, मराठवाड्यात जाऊन आंदोलन केलं. कोकणातल्या शेतकऱ्याचं नेतृत्व केलं, धानाच्या शेतकऱ्याचं नेतृत्व केलं आणि महाराष्ट्रातल्या सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून आपण लढाया उभ्या करतो आहोत. कधी यश चांगलं मिळालं, कधी यश मध्यम मिळालं, कधी मिळालं नाही, पण अपयश आलं म्हणून आम्ही कधी खचलो नाही आणि यश आलं म्हणून कधी आम्ही हवेत उडालो नाही. आमचे पाय कायम जमिनीवर राहिलेले आहेत, लक्षात ठेवा. आज माझ्यावर काही लोक टीका करतात, पुढारी मंडळी, रविकांत तुपकरला म्हणून ते सगळं करतो आहे. अरे आमदारकी खासदारकी मिळवायचीच असती तर 22 वर्षात कोणत्याही पक्षात जाऊन लाचारी करून ती मला मिळवता आली असती, पण ते माझ्या स्वभावात नाही आहे, लक्षात ठेवा. मी लढत आलो, संघर्ष करत आलो, भांडत आलो. मी काय मोठ्या घरातला पोरगा नाही भगवान. माझी आई शेतात जाते, माझे वडील शेतात जातात, माझी बहीण इथं आलेली आहे. आम्ही सामान्य घरातले लेकरं आहोत. शेतात काम केल्याशिवाय आमचंही घर चालत नाही. पण मी शाळेपासून कॉलेजपासून या विचारानं पेटलो की मला माझं आयुष्य स्वतःसाठी जगायचं नाही, मला माझं संपूर्ण आयुष्य हे दुसऱ्यांसाठी जगायचं. या निर्धारानं मी या चळवळीत आलेला कार्यकर्ता. स्वतःसाठी काय जगता? बाल्याची माय बालीन 10 बायदाची खोली, तिथं सगळेच जगतात, बरोबर आहे का? लग्न करा, लेकरं पैदा करा, त्याचे लग्न करा, पुन्हा त्याचे लग्न करा, पुन्हा लेकरं पैदा करा, पैसा कमवा, हे तर सगळेच करतात ना. मला माझ्या आयुष्याची संपत्ती काय वाटते? माणसाच्या मृत्यूच्या वेळी, आपला मृत्यू झाल्यावर जेव्हा लोकांच्या कानावर ही बातमी जाते आणि लोकांची पहिली प्रतिक्रिया जी येते ना, ती खऱ्या अर्थानं श्रद्धांजली असते, लक्षात ठेवा.
अमुक अमुक माणूस वारला मामा, ही बातमी कानावर आल्याबरोबर जर तुमच्या डोळ्यात पाणी आलं तर समजून घ्या आयुष्यामध्ये खूप चांगला वागला. अमुक अमुक माणूस गेला, उशिरा गेला, लवकर जायला पाहिजे होता, समजून घ्या ना आयुष्यभर काड्या घालायची धुरे कोरायचं काम करेल. तुमच्यासाठी लोक जीवाचं रान करून आले पाहिजे. मायचान सांगतो, एवढी मोठी सभा जर तुमच्या भागातल्या भूमिपुत्राला घ्यावी लागली तर 500 रुपये रोज आणि 5000 रुपये गाडी द्यावं लागते, बरोबर आहे की नाही? पण रविकांत तुपकरला खर्च आला नाही, कारण तुम्ही स्वतःच्या पदरचे पैसे खर्च करून, स्वतःच्या पदरचे पैसे मोडून तुम्ही या सभेला आणि या रॅलीला या ठिकाणी आलात. भावांनो, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ही लोकसभेची निवडणूक आता माझी एकट्याची निवडणूक राहिलेली नाहीये, लक्षात ठेवा. माझं भाषण जेवढं मन लावून तुम्ही ऐकत नसेल तेवढं हे सगळे गडी घरी बसून ऐकतात. लाईव्ह सुरू आहे का गाड्या? 100% ऐकणार मी काय बोलतो काय नाही. त्यांनी 100 लोकांची टीम बसवलेली वॉर रूम माझ्या विरोधात, फक्त माझ्यावर टीका करायची. आजची लोणारची रॅली किती मोठी झाली आपली, चांगली झाली की नाही? चांगली झाली. आणि प्रतापराव काकांच्या बगल बच्चाने फेसबुकला लिहिलं, काय नाही म्हणे 87 लोक होते म्हणे फक्त. म्हणजे खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, असं करत करतच या बरं 30 वर्ष काढले ना. हा, अहो त्या जवळ माणसं उभं राहायला तयार नाही. हजारो लोक त्या रॅलीमध्ये लोणारच्या होते. आताही माझं त्यांच्या बगल बच्चांना आणि त्यांना सांगणं आहे की रविकांत तुपकरची तुम्ही काल परवा लायकी काढली, जाधव काकांनी माझी लायकी काढली. ते म्हणले रविकांत तुपकरची लायकी काय? माझी लायकी पाहायची असेल तर या गावात एकदा या मंडपामध्ये नजर मारून पहा, ही लाख मोलाची माणसं माझ्यासोबत आहेत, ही माझी लायकी आहे. अरे हे माझं बँक बॅलन्स आहे, ही माझी संपत्ती आहे. मी पद कमावले नाही, मी पैसा कमावला नाही, मी सत्ता कमावली नाही, आणि यांच्यासारखा रातोरात गुवाहाटीला सुद्धा पळून गेलो नाही. लाल दिवा, लाल दिवा सोडून, मंत्रिपदाचा दर्जा सोडून एसटीनं गावाकडे येणारा बुलढाणा जिल्ह्यातला मी पहिला प्राणी आहे, लक्षात ठेवा. यांच्यासारखा ईडीच्या धाकानं पळत नाही गेलो, 50 खोके मी नाही गेलो. आणि हे आता नैतिकतेच्या गोष्टी सांगतात. काय टीका करावी प्रतापराव जाधव काकांनी माझ्यावर, काय टीका करावी? रविकांत तुपकर म्हणे 5000चा शर्ट घालतो म्हणे, माझ्या 5000त मी 10 शर्ट घालतो.
एवढी अवकात आहे का 5,000 शर्ट घ्यायची? आणि घातलाही. हा शेतकरी माझ्यावर एवढा प्रेम करतो की तुम्ही जर 5,000चा शर्ट म्हणाल तर हा शेतकरी तुमच्या जिद्दीवर मला 10,000चाही शर्ट घेऊन देऊ शकतो. ही माझी लायकी आहे. माझ्या कपड्यापर्यंत आले. हा, माझ्या विरोधात बोलायला मुद्देच नाही ना गुरुजी काही. मग माझ्या कपड्यावर आले. आता माझ्या कपड्याचा ब्रँड पाहून राहिले. उद्या काय माझ्या अंडरवेअर बनियनचा बी ब्रँड पाहायचा. मला असं कळलं त्याच्या गॉगलमधून सगळं दिसतंच म्हणे. आता कोणता फॉरेनहून गॉगल आणला त्याने काही माहित नाही. अरे पण टीका करण्याचा सुद्धा एक स्तर असतो, एक स्तर असतो. तुम्ही मुद्द्यावर बोला, विकासावर बोला. तुम्ही 15 वर्ष काय काय काशी केली त्याच्यावर बोला. काहीच नाही केलं आणि उलट सुलट माझ्यावर टीका करता आणि वरतून पुन्हा म्हणताय रविकांत तुपकरचं काही खरं नाही. मग खरं नाही तर मग नाव कोण घेता सकाळपासून संध्याकाळ? मग काही खरं नाही तर मग मला जाऊ दे माझ्या मार्गानं. अरे 10-10 मिनिटाला पोस्ट, एका एका घंट्याला माझ्या विरोधात टाकते खोटं नाटक. आज त्यांनी टाकलं त्यांच्या ऑफिसमधून, म्हणे रविकांत तुपकरनं सोयाबीन कापसाला भाव दिला का? सोयाबीन कापसाला भाव देणं माझी जबाबदारी आहे का? कोणाची जबाबदारी आहे? त्यांची जबाबदारी आहे. सोयाबीन कापसाचा भाव कुठे ठरतो? दिल्लीत ठरतो. मग दिल्लीत कोण निवडून जायलाय? हा, दिल्लीत ते निवडून जायले. सोयाबीन कापसाचा भाव मिळून देणं ही त्यांची जबाबदारी आहे. माझं काम भांडणं, संघर्ष करणं, आंदोलन करणं आहे, हे माझं काम आहे. सत्याग्रह करणं माझं काम आहे. आणि आंदोलनाला जर तुम्ही नौटंकी म्हणत असाल तर देशाच्या स्वातंत्र्यासाठी महात्मा गांधी, सुखदेव, भगतसिंग, राजगुरू, क्रांतिसिंह नाना पाटलांनी आंदोलनं केली, सत्याग्रह केला. ते काय? आणि बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, अन्यायाच्या विरोधात बंड करायला शिका, अन्याय होत असेल तर भांडायला शिका, अन्यायाच्या विरोधात बोला. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो, हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं. बोलणं आमचा अधिकार आहे. आणि ते मला प्रतिप्रश्न करतात. प्रश्न विचारण्याची वेळ आमची आहे आणि उत्तर देण्याची वेळ तुमची आहे, कारण 15 वर्ष तुम्ही खासदार आहे. बरोबर आहे का चूक आहे? काय केलं? विकास केला म्हणजे आम्ही रस्ते केले म्हणते. रस्ते, डांबर, सभागृह म्हणजे विकास असतो का? अरे विकास काय असतो? सोयाबीनला 10,000चा भाव, कापसाला 15,000चा भाव, बरोबर आहे का? गावागावात धरणं, दूध डेऱ्या, सूतगिरण्या, कारखाने, रोजगार, प्रक्रिया उद्योग, पोरं चांगल्या शाळेत शिकायला गेले पाहिजे, आर्थिक स्तर उंचावला पाहिजे, गोरगरिबाचं जीवनमान उंचावलं पाहिजे, याला म्हणतात विकास. हा असतो विकास. स्वतःचा विकास कसा केला? घर बरोबर खामगाव जालना रेल्वे मार्ग आणला म्हणते मायचान, मी लहानपणापासून ऐकू राहिलो खामगाव जालना रेल्वे मार्ग आला. काही नाही, यांनी सगळ्या फोकणाट गोष्टी केल्या. फक्त निवडणूक आली की कोणतं तरी एखादं खोटारडं पत्र काढते आणि तुमचे मतं घेईपर्यंत काही नाही. खामगाव जालना रेल्वे मार्ग झालेला नाही आणि मला वाटत नाही तो होईल म्हणून. तर आपण गेलो तर मेळ लागेल त्याचा. हा, मग खामगाव जालना रेल्वे मार्ग झाला तर का उद्घाटन नाही केलं त्याचं? का नाही नारळ फोडलं तुम्ही त्याचं? हा, मेहकरचं बस स्टँड बी कमी पडलं. राम मंदिराची जमीन खाल्ली, विश्व हिंदू परिषदेची जमीन खाल्ली. ते भूमिपुत्र नाही, ते ई क्लास पुत्र आहे. म्हणजे दिसली भूमी की दाबली भूमी, दिसली भूमी की दाबली भूमी. हजारो कोटीची प्रॉपर्टी जमा केली. हा, आणि एवढं कमी पडलं तर 50 खोकी घ्यायला गुवाहाटीला गेले आणि त्यांनी आमच्यावर टीका केला. मग हे बोललं तर कसं झोमताय? मला लग्ना बिग्नात भेट झाली की असं चेहरा, तरी मी फक्त प्रश्न विचारतो. मी काय वाईट बोललो? मी काय वंगाळ बोललो? मी काय घाण बोललो? मी काय उद्धट बोललो? पण यांना प्रश्न विचारलेले सुद्धा आवडत नाही. अरे कोणत्याही लोकप्रतिनिधीला जर तुम्ही निवडून दिलं तर त्याला प्रश्न विचारण्याचा अधिकार मतदाराला आहे का नाही आहे? मग आमच्या अधिकाराचा आम्ही वापर करतोय, त्यात चूक काय आमचं? आणि निवडणूक लढणं हे प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे. यांचा सातबारा लिहिलाय का? ते खाजगीत लोकांना सांगतात मला कोणी पाडू शकत नाही. आणि तुम्हाला माहित नाही मी किती खराब माणूस आहे. एकदा विधानसभेवर हरलेले पोरगे झडपीला हरेलं जरा मार बुलढाणा जिल्ह्याला माहित आहे ना, हरेले की नाही? मग पण काय तर आमचा प्रतापगड अभेद्य आहे. प्रतापगड फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. खोट्या गोष्टी करू नका. बालेकिल्ला आमचा, बालेकिल्ला आमचा. तुमचा बी पराभव होईल आणि राजा असं काऊन करता? हा, एकदा विधानसभेला दणक्यात तुम्हाला लोकांनी पाडलं होतं आणि पोराला तर बेमत पाडलं होतं पोराला, तुम्हीच होते पाडायला. लोकांना समजू बी दिलं नाही कसा झटका दिला. लोक हिंडले तिकडे, मत आणले इकडं. आता बी तसंच होणार आहे. आता हा तसंच होणार आहे. घरावर झेंडे त्यांचे आणि मते आपले. कारण काय झालं, लोक कावले हो मायचान. आणि दादागिरी तर एवढी करून राहिले ते तुम्हाला मी सांगतो. माझं फेसबुकला स्टेटस ठेवलं की फोन मारते त्याच्या घरातले लोक, का हो आमचं काय चुकलं, पण रविकांत तुपकरनं तुम्हाला काय दिलं? तुम्ही काय दिलं 15 वर्ष? रविकांत तुपकर जर आमदार खासदार असतात मग विचारा काय दिलं. मी हा, मी ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नाहीये, पण मागच्या वर्षी आत्मदहन केलं, आंदोलन केलं, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या पदरात 517 कोटी रुपये पाडून दाखवले. दाखवले की नाही दाखवले? त्यांनी काय केलं? आता 220 कोटीचे नुकसानीचे आले. आम्ही मंत्रालयाचा ताबा घ्यायला गेलो, हजारो शेतकरी त्या दिवशी ते पैसे मंजूर झाल्याचं मला माहित आहे. मला सांगितलं फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री वळसे पाटील आणि ते सगळे होते, त्यांनी मला सांगितलं. वैनगंगा नळगंगाचा प्रकल्प यांचा नाहीये, तो भारत भाऊ बोंद्रे काळाच्या काळातला तो प्रकल्प आहे, यांचं काहीच नाहीये. यांचं कसं आहे, लेकरू दुसऱ्याचं म्हणते नाव ठेवा लेकरू राहायचं, स्वतः काहीच करायचं नाही. शासनाची एखादी स्कीम आली की म्हणायचं ही स्कीम मी आणली. आता त्यामध्ये काय सांगितलं, मी मोदी साहेबांच्या कानात सांगितलं 1 रुपयात विमा आला. काय चालती यायची का आणखी तर एवढी चालती तर मग सोयाबीन कापसाचा भाव काऊन नाही आणला? हा, त्याच्यावर नाही बोलत, तंबाखू चोळत बसले 15 वर्ष तिथं. समृद्धी हा काय, समृद्धी महामार्गात यांनी स्वतःची समृद्धी करून घेतली. सगळे ठेके यांचीच घरात, हजारो कोटीची प्रॉपर्टी कमावली, हजारो कोटी रुपयाची प्रॉपर्टी कमावली आणि या बुलढाणा जिल्ह्यातले लोक काढून देऊ राहिले गावागावातून. आज मी तुमच्या तालुक्यात एका गावात गेलो, त्यांनी सांगितलं आम्ही त्याला काढून दिलं, तुम्ही आमच्या गावात आम्हाला स्वागत करायचं. बळजबरी पोरं घेऊन गेले. आता ही सभा झाली की काय करणार मी तुम्हाला सांगतो. खरं कोणत्या कोणत्या गावातून लोक गेले होते, हा कोण कोण गेलं, मग तुम्हाला फोन, आमचं काय चुकलं आणि पाहिजे मग आम्ही निवडून येणार आहे. आता ते खरंच निवडून येणार आहे का? हा, लोक ऐकून राहिलो. अहो लोक आमदार माजी आमदाराला सांगू राहिले विधानसभेला तुमचं करू, लोकसभेला आम्हाला शेतकऱ्याचं लेकरू संसदेत पाठवायचं. हे काही काही लोक बावळे झाले, या लॉटरल हे कुणी कुठून वारा आलं हे? अरे वारा असंच नाही आलं, याच्यासाठी 22 वर्ष मी आणि माझे हजारो सहकारी झिजले, त्याचा हा फलित आहे, त्याचा हा परिणाम आहे. पण कोण म्हणतं अपक्ष उमेदवार निवडून येत नाही? कोण म्हणतं? अहो राजेंद्र शिंगणे साहेब अपक्ष निवडून आलते की नाही? सुबोध भाऊ सावजी अपक्ष निवडून आलते की नाही? तोतारामजी कायंदे एकदा अपक्ष निवडून आलते की नाही? चैनसुख संचेती एकदा अपक्ष निवडून आलते की नाही? एवढंच कशाला, 1989 साली ज्यांच्या पायात चप्पल नाही, ज्यांच्या अंगावर फाटके कपडे, ते सुखदेव नंदाजी काळे काका बी खासदार केले ना तुम्ही, आले की नाही? वासनिक साहेबाला पाडून ते खासदार झाले. आणि मेहकरच्या माणसानं आठवण दिली मला की बस स्टँड तर हल्लं झालं, मेहकरला महिलांना जर बाथरूमला जायचं असलं तर साधं प्रसाधन गृह सुद्धा तिथं नाही, आणि यायला विकास केल्याच्या गप्पा करते. सांगा तुम्ही, इतके मी सांगतो ना तुम्हाला, इतके लोक कावेले द्यायला. आता काही लोक पुढे येत नाही, काही लोक मागून राहते. आणि जे आता मी फिरतो ना तर मग लोक डायरेक्ट मग म्हणजे काय रातचे येऊन भेटतात मला, हा की आम्ही संघ तुमच्या यायचं जिरवा. आणि अपक्ष खासदार सुद्धा महाराष्ट्रात अनेक झाले नाही त्याच्या आधी. तुमचाच गेरू, तुमचा चुनान सुदाम काका निवडून आला अमरावती, सुदाम काका देशमुख खासदार झाले, एक एक रुपया वर्गणी करून. राजू शेट्टीला 2009ला लोकांनी अपक्ष खासदार केलं, मी त्यांच्या प्रचारात होतो. सदाशिवराव मंडलिक त्यांच्या प्रचारात मी होतो, कब्बशी चिन्ह होतो 2009ला कोल्हापूरला, त्यांना निवडून आणलं, मी त्यांच्या प्रचारात होतो. विनोद निकोले नावाचा वडापावचा गाडी चालवणारा पालघर डहाणूचा पोरगा, त्याला आमदार केलं लोकांनी आता या निवडणुकीमध्ये. देवेंद्र भुयार नावाचा वरुण मोर्शीचा माझा सहकारी, त्याच्यासाठी मी प्रचंड मेहनत घेतली, त्याला कृषी मंत्र्याला पाडून त्या आमदार झाला वर्गणी करून. कोण म्हणतं निवडून येत नाही? तुम्ही जर जनतेनं ठरवलं तर उभ्यान घोडा लावू शकता तुम्ही, याला काय सांगावं तुम्हाला? हा काकू म्हणतात हात बळकट करा, हम तुम्हारे साथ. काकू मला तुमच्या सारख्यांचे खूप आशीर्वाद आहे. नाही, नाही. मी तुमच्यासारखी माणसं माझ्या आयुष्यामध्ये कमावलेली आहे. अशी माऊली सोबत आहे आपल्या. यस बसा. ही अशी माय सोबत असल्यावर काय कोणाची गरज आहे मला सांगा तुम्ही. हा, आणि हे तुम्हाला खोटं नाट्या बातम्या देतील माझ्याबद्दल बरं. हे एवढ्या अफवा सोडते, ते पुढे सोडायला पक्के ते मायच्या तुम्हाला सांगतो, काही पुंगाने आणते. हा, यायला अफवा पसरवण्यातलं इंटरेस्ट आहे भयानक. आता सांगतील, पहिले काय म्हणे रविकांत तुपकर अर्जच भरणार नाही, मग अर्ज भरला, मग म्हणे तो माघारी घेणार नाही, आता अर्ज ठेवला, लढतोय, आता काही दिवसांनी म्हणतील पेटी बंद करणार आहे. तुम्ही त्यांना सांगा की तुम्हीच पेटी बंद करून आम्हाला आतून पाठिंबा देणार आहे, तुम्ही काही काळजी करू नका, तुमची पेटी जनता बंद करणार आहे ना, बरोबर आहे की नाही? हा, त्यामुळे त्यांनी माझ्या भानगडीत पडायचं कारण नाही. पण त्यांना काय झालं, इतके दिवस त्यांच्या विरोधात कोणी बोलत नव्हतं बुलढाणा जिल्ह्यात, आणि तुम्हाला पर्याय नव्हता. हे नंतर वाट रे बाळा, नंतर वाट, तुम्हालाही पर्याय नव्हता. पण आता माझ्या रूपान पर्याय सापडला तर तुम्ही बी जरा आता व्यवस्थित करा सगळं, बरोबर आहे का नाही? नाही तर तुम्ही जर का थोडीफार चूक केली तर सोयाबीन पुढच्या वर्षी 2000 आणि कापूस 3000 घ्या बोंबला. मग चूक करायचीच नाही. गावाच्या गाव एका शिक्क्यानं चालू द्या, पेट्या फुटल्यावर यांचं डोकं नाही हँग झालं पाहिजे. हा, बूथला एजंट पक्के करा, चला खमके पोरं ठेवा आणि काही धमकी आली तर रेकॉर्ड करा आणि मला फोन करा, मी एका तासात तिथे येतो, एका तासात येतो, काळजी करायचं नाही. होऊन जाऊ दे काय व्हायचं ते एकदा. हा मरताव क्या नाही करता. या सामान्य जनतेला जर दादागिरी करून त्रास देण्याचा प्रयत्न केला तर माझा जीव गेला तरी चालेल, पण मी सामान्यांची बाजू सोडणार नाही, लक्षात ठेवा. मी लढत राहणार आहे. आणि जिथं अति होते तिथं माती होत असते ना. इंदिरा गांधींचा सुद्धा पराभव केला लोकांना. अटल बिहारी वाजपेयींना तर अपक्ष उमेदवारांनी हरवलं होतं राजा प्रताप नावाच्या. त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे भावांनो, मी माझा पक्ष ही जनता आहे, माझा गॉडफादर तुम्ही आहे, माझं बँक बॅलन्स तुम्ही आहे, माझी संपत्ती माझी प्रॉपर्टी तुम्ही आहे, माझं जे काही आहे ते सगळं तुम्ही आहात, लक्षात ठेवा. सगळे नेते माझ्या विरोधात एका ठिकाणी आलेले आहेत, सगळे नेते एका बाजूला आणि जनता एका बाजूला, बरोबर आहे का? विजय जनतेचा होणार आहे, लक्षात ठेवा. आणि रविकांत तुपकर काय फक्त शेतकऱ्यांसाठी लढत नाही, मी मजुरांसाठी लढतो, भूमिहीनांसाठी लढतो, शहरात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकासाठी मी लढतो. आमचे कर्मचारी बांधव आहेत, जुन्या पेन्शनवाले, त्यांच्या आंदोलनात मी पुढे असतो. आमचे EPS 95 वाले सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, त्यांच्या आंदोलनात मी पुढे असतो. आमचे ST कर्मचारी आहेत, त्यांच्या आंदोलनामध्ये मी पुढे असतो. आमच्या आशाताई आहेत, कंत्राटी कर्मचारी आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्यांच्या आंदोलनात पुढे असतो. हे छोटे मोठे आमचे दुकानदार व्यापारी आहेत, त्यांच्याही प्रॉब्लेममध्ये मी पुढे असतो. मी ज्याच्यावर अन्याय होतो त्या सगळ्यांच्या बाजूनं लढण्याचा प्रयत्न करतो, त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. खासदार साहेब, त्या बचत गटाच्या बायाला जरा हे भूलभुलैया देऊन राहिले बघा, त्या बायाला नीट सांगा, हे खोटं बोलते. वनश्री नावाची कोणतीच योजना नाहीये. हा वयोश्री हो झूठ आहे, हे सब झूठ आहे. कागदपत्र जमा करून राहिले, मायच्या 26 तारखेनंतर काहीच मिळणार, काहीच होणार नाही. या बचत गटाच्या महिलांना सावध करा, फाईल जमा करून राहिले, कारण तुम्ही माणसं द्यायला उभे नाही करून राहिले. मग त्याला धरलं त्या बचत गटाच्या बाया, त्या बचत गटाच्या बाया बिचारा आपल्या भोळ्या बाबड्या, त्याला काही समजत नाही. तुम्ही गावात जाऊन त्या बचत गटाच्या महिलांना सांगा, यायच्या नादी लागू नका. 15 वर्ष खोटं बोलू बोलू असंच मूर्ख बनू बनू यायला सत्ता भोगली, बरोबर आहे की नाही? हा, आपल्या बचत गटाच्या महिलांना सांगा आणि यांच्या खोट्या आश्वासनाला बळी पडण्यापेक्षा त्यांना सांगा आपल्या रविकांतला साथ द्या. एकदा निवडून आलो या बचत गटाच्या महिलांना लाखो रुपयाचं कर्ज मिळवून देईन, बिनव्याजी मिळवून देईन, त्यांच्यासाठी स्वतंत्र मार्केट उभं करून दाखवीन, मी त्यांना आधार देईन. हा जिल्हा विकासाचं मॉडेल आपल्याला करायचं आहे. शेगावचा विकास, सिंदखेड राजाचा विकास, लोणारचा विकास, सैलानीचा विकास, संत चोखामेळ्यांचा विकास, सगळ्या पर्यटन स्थळांचा विकास आपल्याला करायचा आहे. गावागावात धरणं उभी करायची आहेत, दूध डेऱ्या उभ्या करायच्या आहेत, सूतगिरण्या उभ्या करायच्या आहेत, कारखानदारी उभी करायची आहे. इथल्या इथं रोजगार मिळाला पाहिजे पोरांना, हे आपल्याला उभं करायचं. आता हे अल्पसंख्याक लोकांमध्ये जातात, मुस्लिम समाजामध्ये, आणि त्यांना सांगतात रविकांत तुपकर निवडून आला की या पक्षाकडे जाणार आहे, त्या पक्षाकडे जाणार आहे. मी तुम्हाला ठामपणानं सांगतो, मी स्वतंत्र उभा राहिलेलो आहे, स्वतंत्र निवडून येणार आणि आयुष्यभर स्वतंत्रच राहणार. मी इकडे तिकडे कुठेही जाणार नाही. हा माझा तुम्हाला शब्द रेकॉर्ड करून घ्या.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.